प्राजक्ता कापडणे, उपस्थित सर्व आशा आणि गटप्रवर्तक संघटनेचे पदाधिकारी,
हो, दोन मिनिटात. हो, चालेल. हो, चालतं. हो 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 ठीक आहे. हो.
बंधूंनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे
येत आहे.
आम्ही तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईला आलो होतो. तुमच्यापैकी किती जण होते मला माहीत नाही, परंतु आम्ही
होते एका हात वरती गेल्यावर
तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईला आलो होतो. आणि तो जो क्षण होता तो निर्णायक क्षण होता. म्हणजे ज्या वेळेला लढाई चालू असते त्यावेळेला जो निकराची लढाई चालू झाल्यानंतर जो अंतिम क्षण येतो तसा तो क्षण होता. आणि त्यावेळेला आम्ही सगळे भारतीय कम्युनिस्ट पक्षाशी संबंधित, ज्याचं नेतृत्व कॉम्रेड Raju Desale करतात, त्या सगळ्या जनसंघटनांच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन आम्ही गाडी करून मुंबईला आलो होतो. आणि काही दिवसांनी तुमच्या संघर्षाला यश आलं आणि सरकारने काय म्हणायचं त्याला, चोराची लंगोटी, तर ती तुम्हाला मिळाली. खरं म्हणजे आता लढाई सुरू झालेली आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की आता मिळाले पाच,
करंजकर येतोय, थांबा दहा मिनिटात.
पाच.
शांत बसा, आता काय झालंय, जेव्हा मिळतील त्यावेळेला मिळतील. असं जर तुम्ही थांबला तर मग कदाचित उलट सुद्धा होण्याची शक्यता आहे. कारण मी म्हटलं की ही चोराची लंगोटी आहे आणि हे जे बसलेले लोक आहेत ते काही करू शकतात. त्यामुळं जे काही मिळालेलं आहे आपल्याला ते लक्षात घेऊन आपला खरा अधिकार जो आहे, खरा अधिकार काय आहे, तुमचं जे काम आहे ते अत्यावश्यक सेवा आहे, बरोबर? ही अत्यावश्यक सेवा आहे म्हणजे काय, तर भारतीय संविधानामध्ये, घटनेमध्ये ज्या ज्या अत्यावश्यक सेवा आहेत म्हणजे त्या सेवेमध्ये तात्पुरतं काम देता येत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये.